परम वैभवशाली भारतासाठी हिंदू समाजाचे संघटन हेच संघाचे ध्येय. पिंपळनेरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आर एस एस विजयादशमी उत्सव व पथसंचलन आज दोन ऑक्टोबर रोजी पिंपळनेर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विजयादशमीला संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याने स्वयंसेवकांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. संघाचे ध्येय हिंदू समाजाचे संघटन करून भारताला परम वैभव संपन्न करणे हेच सुरुवातीपासून राहिले आहे. या शंभर वर्षाच्या प्रवासात समाजाचे सहकार्य लाभले असून संघाचे कार्य अविरतपणे सुरू राहणार आहे. मातृभूमीला परम वैभव संपन्न करण्यासाठी सर्वांना सोबत मिळून काम करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. डॉक्टर मंदार श्रीपाद म्हस्कर, कोषाध्यक्ष, देवगिरी कल्याण आश्रम यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले की संघाला भारत हिंदू राष्ट्र आहेच हे विचार रुजवण्यात यश आले आहे. कलियुगात संघशक्ती आवश्यक आहे. संघात दैनंदिन शाखेला खूप महत्वाचे स्थान असून हिंदू संघटन म्हणून डॉक्टर हेडगेवारांनी संघाची स्थापना केली. एक लाख संघाच्या शाखा होण्यासाठी उत्तम वाटचाल सुरू असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर मंदार म्हस्कर यांच्यासह प्रमुख अतिथी श्री बापू बहिरम, नायब तहसीलदार पिंपळनेर आणि डॉक्टर मनीष सूर्यवंशी, माननीय संघचालक पिंपळनेर उपस्थित होते. उत्सवाच्या सुरुवातीला दमंडकेश्वर लॉन्स पिंपळनेर येथून निघालेले संघोष पथसंचलन पिंपळनेर शहरात विविध भागातून फिरले. नागरिकांनी रांगोळी, पुष्पवृष्टी आणि फटाक्यांची आतिषबाजी करून पथसंचलनाचे स्वागत केले. शस्त्रपूजन नंतर उत्सवाचा समारोप त्याच ठिकाणी झाला. उत्सवात पिंपळनेर तालुक्यातील स्वयंसेवक, नागरिक आणि माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दरवर्षी सहा उत्सव साजरे करतो. त्याच्यापैकी विजयादशमीचा एक उत्सव दरवर्षी साजरा होतोच. पण यावर्षीचं महत्त्व असं आहे की एकोणावीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या दिवशीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुरुवात झाली आणि केवळ सोळा लोकांच्या उपस्थितीमध्ये सुरू झालेली एक संघटना आज देशभरामध्ये एवढ्या मोठ्या विस्ताराला पोचली आहे. त्याचं विश्लेषण आणि या आधारावर भारत मातेच्या पुनरुत्थानाचं जे ध्येय संघाचं आहे, भारत मातेला परमवैभवाला नेणं हे ज्या संघाच्या प्रार्थनेमध्ये म्हटलं आहे त्याचं सर्वांनी स्मरण करणे आणि त्यासाठी पुन्हा प्रयत्न जास्त करण्याची प्रतिज्ञा करणे अशा स्वरूपाच्या कार्यक्रमासाठी देशभर हा निश्चयाचा कार्यक्रम आयोजित होतोय. त्यापैकी पिंपळनेरच्या कार्यक्रमामध्ये बोलण्याचं वक दायित्व माझ्यावर होतं. त्यानिमित्ताने पिंपळनेरच्या शहरात भेट झाली. उत्तम उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह जोरदार होता, संचलन मोठं झालं आणि सर्वांनी भारत मातेच्या विकासासाठी पूर्णपणे कटिबद्ध होण्याचं मनामध्ये ठरवलेलं आहे असं स्पष्ट झालं.